मधू नावाची एक सुंदर आणि हुशार मुलगी होती. आपण सुंदर दिसतो याचा तिला फारच गर्व होता. यामुळे मैत्रिणींसोबत ती फार तुटकपणे वागायची. नेहमी त्यांचा अपमान करायची. म्हणून वर्गात तिच्यासोबत कुणी फारसं बोलत नसे. तिच्याजवळ कुणी जात नसे आणि तिच्याशी मैत्री करायला कुणीही पुढे येत नसे. याबद्दल आईने तिला बऱ्याच वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती आईचंसुद्धा ऐकत नसे. मधू आजारी असल्याने एक आठवडा शाळेत गेली नव्हती. ताप तीन दिवसात कमी झाला, पण अशक्तपणा असल्याने ती सारखी बिछाण्यावर बसून रडत असायची. एकदा आईने तिला याबद्दल विचारलं. मला कुणीही पाहायला आलं नाही याचं मला वाईट वाटतंय, असं तिने आईला सांगितलं. बरं वाटल्यावर मधू शाळेत गेली तेव्हा तिने याबद्दल काही मुलींना विचारण्याचा प्रयत्न केला, पण तिच्याशी कुणीही बोलत नव्हतं. हे पाहून तिला फार वाईट वाटलं. घरी गेल्यावर रडत रडत तिने झालेला प्रकार आईला सांगितला. आईला पण याचं वाईट वाटलं आणि तिने मधूला समजावलं की आपण इतरांशी जसे वागतो तसंच इतर लोक आपल्याशी वागतात. आता शाळेत झालेल्या प्रकारामुळे तिला आईचं म्हणणं पटलं. शाळेत जाऊन आईने इतर मुलींना समजावलं तेव्हा त्यासुद्धा मधूजवळ आल्या आणि त्यांनी मधूला जवळ घेतलं. यामुळे मधूला फार बरं वाटलं आणि तिने सगळ्यांची क्षमा मागितली. मी यापुढे कुणाशीही तुटकपणे वागणार नाही, असं मधूने आईला वचन दिलं आणि तसं ती वागूही लागली. मधूच्या स्वभावात झालेले परिवर्तन पाहून आईला फार आनंद झाला. अर्थात आपला स्वभाव शांत आणि मृदुभाषी असावा. आपल्यामुळे कुणीही दुखावलं जाणार नाही याची आपण काळजी घ्यावी, म्हणजे आयुष्य सुखद होतं.